Solar प्लांटसाठी शेतजमीन भाडेतत्वावर देण्याकरिता अक्कलकोट भूमी अभिलेख कार्यालयात नक्कल मिळविण्यासाठी अर्ज केलेल्या शेतकऱ्याकडून 6,000ची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कार्यालयातील शिपायाला रंगेहात पकडले. लोकसेवक महेश भागवत घाडगे, वय 32, पद शिपाई, नेम उपअधीक्षक, भूमी अभिलेख कार्यालय अक्कलकोट, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर, वर्ग 4, राहणार मुक्काम पोस्ट शिवणे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर असे त्या शिपायाचे नाव आहे. यातील तक्रारदार यांची मौजे करजगी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथे गट क्रमांक 512, गट क्रमांक 516 येथे एकूण 34 एकर शेतजमीन असून सदरील शेतजमीन ही सोलार प्लांटसाठी भाडेतत्वावर देण्याचे तक्रारदार यांनी ठरविले होते. त्याकामी त्यांनी नमूद शेतजमिनीचा गाव नकाशा, स्कीम उतारा, गट नकाशे, टिप्पण, फाळणी व आकारबंद नक्कल इत्यादी कागदपत्रे मिळण्यासाठी उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय अक्कलकोट येथे जाऊन विनंती अर्ज सादर केला होता. तर सदरील नमूद आलोसे यांनी सदरील विनंती अर्ज स्वतःकडे ठेवून घेऊन 6,000 लाचेची मागणी करून लाच रक्कम दिल्यानंतरच सदरील अर्जावर पुढील कारवाई करण्यात येईल असे तक्रारदार यांना सांगितले. दरम्यान प्रस्तुत प्रकरणी आज रोजी करण्यात आलेल्या पडताळणी कारवाईमध्ये आलोसे यांनी 6,000 रुपयांच्या लाचेची मागणी करून लाचेची रक्कम 6,000 रुपये कार्यालयात स्वतः स्वीकारली. यावरून नमूद लोकसेवक यांच्याविरुद्ध अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे, सोलापूर ग्रामीण येथे गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.